आज मी आपल्याला कोकणी वडे करून दाखवणार आहे. कोकणी म्हणजे त्याच्यात तांदूळ आहे, न हे सगळं कच्चं आहे, तांदूळ आहे, चणा डाळ आहे, ज्वारी आहे, नंतर मेथी, धना, जिरा असं घातलेलं हे पीठ आहे. चणा डाळ आहे थोडी घातलेली, उडीद डाळ, असं हे पीठ आहे. म्हणजे हे कोकणी कच्चे वडे असे म्हणजे आत्ता जनरल शिमग्यात म्हणजे होळीच्या वेळी करतात, गौरीच्या वेळी करतात, दिवाळीच्या वेळी करतात, मोठी दिवाळीच्या वेळी असे हे वडे मी आज म्हणजे उडीद तांदळाचे वडे थोडक्यात म्हणजे हे उडीद तांदळाचे वडे ते आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी दोन वाट्या पीठ घेतलं आहे. हे कच्चं पीठ आहे, हे भाजलेलं नाही आहे. एका बाजूला पाणी कोमट होत ठेवलं आहे, एका बाजूला थोडं दोन चमचे तेल ठेवलं आहे गरम होत, कारण या पिठात आपण दोन च हे चुरचुरीत होण्यासाठी म्हणून आपण ह्याच्यात दोन चमचे गरम तेल घालणार आहोत आणि तिखट मीठ घालणार आहे. ह्याच्यात तिखट घालतात असं नाही, पण मी थोडं घालणार आहे कारण त्याने चव येते चांगली, म्हणून मी तिखट घालणार आहे. सगळीच जण त्याच्यात तिखट घालतात असं नाही, नुसतं हळद घालतात, मीठ घालतात आणि वडे करतात, पण मी घालणार आहे असं. आता मी थोडं तिखट घातलं आहे, ही थोडी हळद घालते आहे, हिंग घालणार आहे. वाटली तर कोथिंबीरसुद्धा छान लागते, मी थोडी कोथिंबीर घालणार आहे याच्यात, चांगली लागते. मीठ घालणार आहे चवीप्रमाणे मीठ, खारट करायचे नाहीत पण चवीनुसार मीठ. असं हे पण पीठ आता तयार करून घेणार आहे. हे बघा, आता मी हे चांगलं मिक्स करून घेते. याच्यात कोथिंबीर घालते थोडी मी. हे बघा, बारीक चिरलेली अशी कोथिंबीर पण टाकणार आहे. छान दिसते तेही छान लागतेही छान. मेथीचा पाला टाक तरीसुद्धा चालतो, मेथीचा पाला जरी बारीक चिरून टाकला तरीसुद्धा तो खमंग लागतो. पण ह्याच्यात मेथी घातलेली आहे, पिठात मेथी, जिरे, धनं घातलेलं आहे, त्याच्यामुळे मी ते आणखीन वेगळं घालत नाही. आता ह्याच्यावर मी चमचाभर तेल घालणार आहे. तर हे मी तेल तापवून घेतलं आहे आणि ते घालणार आहे. या तेलामुळे वडे आपले चुरचुरीत होतात. हे मिक्स करून हे मी कोमट पाण्यात भिजवणार आहे, एकदम अगदी आधण पाणी नाही, आणि असं कोमट पाण्यात हे मी भिजवणार आहे.
हे खूप सुंदर लागतात वडे. कुठचीही रस्सा भाजी चालते किंवा चटणी, दही, खूप सुंदर. हे कोकणातले प्रसिद्ध वडे आहेत. आता मी ह्याच्यावर गरम पाणी घालणार आहे, कोमट असं, एकदम गरम नाही आहे, असं पाणी घालून घेणार आहे. दोन मिनिटांनी ते घट्ट भिजवून घेणार आहे चांगलं, म्हणजे व्यवस्थित आपण जसं पोळीला किंवा भाकरीला पीठ करतो असं भिजवून घेणार आहे. आणि मग तुम्हाला वडे लिपून दाखवणार आहे दहा मिनिटांनी. मिनिटांनी हातानं मळून घेते आणि पुढे तुम्हाला वडे दाखवते लिपून. पीठ छान भिजवून तयार आहे, मस्त एकदम सुंदर झालेलं आहे. आपण तेल गरम ठेवणार आहोत आणि एका प्लॅस्टिकवर वडे थापायचे आणि ते असे खमंग तळून काढायचे. हे बघा, सुंदर झालेलं आहे पीठ. तर मी इकडे तेल तापत ठेवणार आहे. ह्या पिठाचे असे आपल्याला हवे त्या, म्हणजे आपण वडे ज्या मनानं करणार असो त्या मनानं. मी आता फार मोठे करणार नाही आहे, त्याच्यामुळे मी असे बेताचे बेताचे गोळे करून घेणार आहे. आणि त्याचे आपण प्लॅस्टिक पेपरवर वडे लिपणार आहोत. आता हा प्लॅस्टिक पेपर मी तेलाचाच घेतलेला आहे आणि आणखीन वेगळं तेलही लावायला नको आहे. तळायला मी रिफाईंड तेल घेतलेलं आहे. थापायचा, कोण थापायचं म्हणतो, कोण लिपायचं म्हणतो, प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. शक्यतो वडा तो सारखा सगळीकडून आला पाहिजे. कलर बघा किती सुंदर आला आहे पिठाला तो. एकदा असा पलटून घ्यायचा म्हणजे वडा व्यवस्थित फुगतो. ती मोठे नाही करत आहे मी. ह्याला भोग पाडायचं. काही ठिकाणी भोग पाडतात, काही ठिकाणी पाडत नाहीत. प्रत्येक गावागावाच्या पद्धती आहेत. तर आपलं तेल तापलंय का बघूया. आणि आपलं तेल आता व्यवस्थित तापलेलं आहे. आता बघूया आपला वडा फुगतोय का. बघा, आपणच हात न लावता सुद्धा तो व्यवस्थित फुगतोय. किती सुंदर कलर आलाय बघा. हा बघा, खमंग असा वडा आपला तयार आहे. त्याच्यात थोडे तीळ घातले तरीही चालतात, हा चांगले लागतात, पण चांगल्याने दिसतातही चांगले. थोडे श असे वरून लावले तरी सुद्धा चांगले वाटतील.
हा बघा किती छान आहे तो वडा, खमंग. आता मी हे आहेत ते चार वडे करून तळून घेते आणि तुम्हाला दाखवते सर्व करून. जसं जसं तेल गरम होईल ना तसे ते फुगतात चांगले. हे बघ, असे सुंदर वडे आपले फुगतायत ते. तेलही येत नाहीये, तेल पीत नाहीये. असे आपले छान वडे तयार आहेत. तर आपण याच्याबरोबर एक चटणी करणार आहोत, छानपैकी कैरीची चटणी करणार आहे. कलर कलर एक घारकुटाचे वडे मी मागे तुम्हाला दाखवलेत, म्हणजे कच्च्या भाजण्याचे वडे, पण ते कसं सगळं सालासकट घ्यायचं असतं कडधान्य, ते पण वडे छान होतात. हे बघा वडा आपणच कसा फुगतोय तो व्यवस्थित. तर तेल व्यवस्थित तापलंय त्याच्यामुळे वडेही छान होत आहेत आपले. भाजी चांगली लागते, भोपळा भाजी चांगली लागते, कुळथाचं पिठलं सुद्धा छान लागतं या वड्यांबरोबर. एकदा मी तसंही तुम्हाला दाखवणार आहे पिठलं करून, सुकं पिठलं. बघा पण हे बघा, काहीही हातही लावायला लागत नाही, आपणच फुगतायत वडे. एकदा ते तेल बिल सगळं तापायला जम बसायला लागतो वडे करताना नेहमी, त्याच्यामुळे घाई करून जमत नाही, नंतर नंतर सुंदर येतात वडे. हे आपले कोकणी वडे मी कसे केले, पीठ कसं भिजवलं, पिठात काय काय घातलं ते तुम्हाला सांगितलंच आहे. आणि मी पीठ कसं भिजवलं, कसे वडे लिपले हे तुम्ही नीट बघा. आणि सध्या या सीझनला तुम्ही होळीच्या सीझनला नक्की हे वडे करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे वडे आपण बरो बरोबर मी टोमॅटो बटाट्याचा रस्सा केला आहे, चटणी आहे, दही आहे, याच्याबरोबर फोडणीची मिरचीसुद्धा चांगली लागते. आणि हा रस्सा मी कसा केला आहे तो तुम्हाला परत दाखवणार आहे. हा टोमॅटो बटाट्याचा रस्सा केला आहे तो तो नक्की दाखवणार आहे तुम्हाला. आणि चटणी, दही असं हे सगळा असाच गा कोकणी मेनू आमचा तयार आहे. नक्की बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.